नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण गाव स्टेशन रोडवरील हॉटेल एकादशी या ठिकाणी आहोत. लवकरच या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मावळ तालुका यांच्यामार्फत एक पत्रकार परिषदेचे आयोजन होत आहे. लवकरच याबाबतचा व्हिडिओ जाणून घेणार आहोत.
सर्वांना नमस्कार. प्रथमतः यायला थोडा उशीर झाला त्याबद्दल सर्व पत्रकारांची समोर दिलगिरी व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने 26 जुलै भारतीय सैन्याच्या अद्वितीय शौर्याचा कारगिल विजय दिवस आज आहे. ज्या भारत देशाच्या आपल्या सर्व सैन्यांनी देशासाठी त्या ठिकाणी बलिदान दिलं आणि कारगिलला विजय मिळवून दिला, त्या सर्व सैन्यांना वंदन करतो. श्रावणी शनिवारच्या निमित्ताने आपल्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रवासी आणि भारतवासियांना शुभेच्छा देतो. महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार आल्यानंतर सरकारच्या माध्यमातून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून त्या ठिकाणी आपण निवडणूक लढवावी अशा स्वरूपाचं धोरण राज्याच्या पातळीवर निश्चित झालेलं असताना माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी देखील काही दिवसापूर्वी आम्ही राज्यामध्ये शक्यतो सगळीकडं महायुती करण्याचा प्रयत्न करू, परंतु काही ठिकाणी आमची आणि आमच्या मित्रपक्षांची देखील ताकद मोठी असल्यामुळं त्या ठिकाणी देखील निवडणुकांच्या माध्यमातून मैत्रीपूर्ण लढत देखील होण्याच्या स्वरूपातली भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. महाराष्ट्र भाजपचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रदादा चव्हाण यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सर्व समन्वयकाच्या माध्यमातून काही दिवसापूर्वी बैठका संपन्न झाल्या. या बैठकांमध्ये त्या ठिकाणी अनेक धोरणं निश्चित होत असताना आमची देखील महाराष्ट्र भारतीय जनता पक्ष एकनाथजी शिंदे, शिंदे गट, त्याचबरोबर अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादी गट यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि त्या माध्यमातून मावळ तालुक्यात देखील आम्ही महायुतीच्या धोरणानुसार या ठिकाणी एकत्र बसून त्या ठिकाणी महायुती करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. ही महायुती मावळ तालुक्यात करत असताना फक्त तळेगाव दाभाडे नगरपालिकेपुरती महायुती होणार नाही. आमच्या पक्षाचे प्रमुख नेते, त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख नेते एकत्र बसून चर्चा करतील आणि आमची स्पष्ट भूमिका आहे, युती करायची असेल तर मावळ तालुक्यातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपण युतीच्या बाबतीत त्या ठिकाणी चर्चा केली पाहिजे. एक ठिकाणी युती करायची, दुसरीकडे युती करायची नाही, ही भूमिका त्या ठिकाणी चालणार नाही. त्यामुळं ही चर्चा सार्वजनिक करण्यापेक्षा योग्य पातळीवर त्या ठिकाणी एकत्र बसून या स्वरूपातली चर्चा होईल, ही आमची त्या ठिकाणी स्पष्ट भूमिका आहे. एवढंच निवेदन या ठिकाणी आपल्याला करायचं होतं. आपल्याला यामध्ये काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण अवश्य विचारावेत. धन्यवाद.